मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शहर सज्ज झाले आहे. पदयात्रा, कोपरा सभा, घरोघरी संपर्क, रस्ता पार्ट्या यांची रेलचेल सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मुरगुड पोलीस ठाण्याचे API Shivaji करे यांच्या नेतृत्वाखाली शहरात पोलीस संचलन काढण्यात आले. हे संचलन पोलीस ठाण्यापासून सुरू झाले. त्यानंतर हुतात्मा तुकाराम पार्क, अंबाबाई मंदिर, गाव तलाव, शिवतीर्थ, राणा प्रताप चौक, बाजारपेठ, राजीव गांधी चौक, गणेश मंदिर, नगर परिषद बस स्थानक या मार्गे 5 किलोमीटरचे हे संचलन झाले. यामध्ये रुग्णवाहिका, अग्निशामक दल, पेट्रोलिंग व्हॅन यांचा समावेश होता. ध्वनिक्षेपकावर शांतता, सुव्यवस्था आणि कायद्याचे पालन यासंबंधीच्या सूचना दिल्या जात होत्या. या संचलनात पुरुष आणि महिला पोलीस दल यांचा समावेश होता. नागरिकांनी या संचलनाचे उत्सुकाने स्वागत केले. हे संचलन पाहण्यासाठी आपापल्या घरासमोर महिला, मुले आणि नागरिक उपस्थित असल्याचे दिसले. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.